नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड तालुका चिकोडी येथे स्वस्तिक कोऑपरेटिव्ह सोसायटी नि जनवाडच्या उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शिरदवाड रोड, जनवाड येथे करण्यात आले आहे. या निमित्ताने सत्यनारायण महापूजनाचे आयोजनही करण्यात आले असून सोहळ्यासाठी विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी त्रिविध दासोही परमपूज्य म नि प्र डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी, सिद्धसंस्थान मठ निडसोशी व परमपूज्य डॉक्टर श्री श्रद्धानंद महास्वामीजी, गीताश्रम सदलगा यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन विधान परिषदेचे सदस्य व कर्नाटक सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी माननीय श्री प्रकाश बाबन्ना हुकेरी यांच्या हस्ते होणार असून आमदार माननीय श्री गणेश प्रकाश हुकेरी हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला सहकाररत्न युवा नेते माननीय श्री उत्तम रावसाहेब पाटील, युवा नेते तसेच माजी जिल्हा पंचायत सदस्य अध्यक्ष श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले विशेष मार्गदर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष श्री अमोल दादू पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर जनार्दन निवृत्ती शिंदे यांच्यासह सर्व संचालक, सभासद, हितचिंतक, सेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.